जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
नमस्कार मंडळी, माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयाच्या जय महाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, 26 नोव्हेंबर हा संविधान दिवस किंवा मग राष्ट्रीय विधी दिवस म्हणून भारतभर आपण साजरा करीत असतो आणि ह्याची जी निर्मिती आहे, या निर्मितीची कशा पद्धतीने प्रक्रिया पूर्णपणे सुरू होती आणि कोणकोणते मुद्दे, कोणकोणते घटक या सगळ्यांचा या संविधानामध्ये जेव्हा उल्लेख करताना किंवा त्याच्यामध्ये एक वेगवेगळा अभ्यास करताना वेगवेगळ्या बैठका घेण्यात आल्या, विचारविनिमय करण्यात आले, चर्चासत्र घेण्यात आले आणि त्यानंतर संविधान सभेसमोर मसुदा जो आहे तो अंतिम मसुदा सादर करण्यात आला आणि म्हणूनच 26 नोव्हेंबर म्हणून हा आपण संविधान दिन अगदी भारतभर उल्हासात साजरा करीत असतो. आणि यासाठी आज आपण आपल्या जय महाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये आपण निमंत्रित केलेला आहे जागतिक दर्जाचे अर्थतज्ञ, शिक्षणतज्ञ, विचारवंत, समाजशास्त्रज्ञ किंवा मग देशभरातले किंवा विदेशातले जे अग्रगण्य विद्यापीठं आहेत या विद्यापीठातले प्राध्यापक म्हणून सुद्धा त्यांनी खूप काम केलेलं आहे आणि त्यासोबतच लेखक म्हणून 44 पुस्तकं मराठी, हिंदी आणि इंग्रजी भाषांमध्ये ज्यांनी लिहिलेली आहेत, त्याचं संपादन केलेलं आहे, असे डॉक्टर नरेंद्र जाधव सर आपल्यासोबत आहेत आणि ते संपूर्ण या प्रक्रियेविषयी, संविधान प्रक्रियेविषयी आपल्याला माहिती देणार आहेत. त्यासोबतच आपण त्यांच्याकडून त्यांच्या साहित्य संपदेबद्दल सुद्धा जाणून घेणार आहोत, कारण सरांचं जर लेखन साहित्य आपण पाहिलं तर ते खूप मोठं आहे आणि मला वाटतं संपूर्ण भारतच नाही तर जगभरामध्ये त्यांच्या काही पुस्तकांचा सुद्धा अभ्यास केला जातो. तर एकूणच त्यांनी कोणकोणत्या म्हणूया आपण विषयांवर लेखन केलेलं आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचे विचार त्यावर सुद्धा खूप असं प्रगल्भ लेखन सरांनी केलेलं आहे. तर संविधान दिनानिमित्त आपण संविधान जी प्रक्रिया होती किंवा निर्मिती होती त्याविषयी तर जाणून घेणारच आहोत सरांकडनं, मात्र त्यासोबतच सरांची जी साहित्य संपदा आहे त्याविषयी सुद्धा आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत. सर, तुमचं जय महाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा स्वागत.
नमस्कार.
सर, यामध्ये आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या योगदानाविषयी बोलायचं झालं तर तो खूप मोठा आणि खूपच वेगळा आणि म्हणूया आपण त्यासाठी एक वेगळा प्रोग्राम पण आपल्याला कमी पडेल, एवढं मोठं योगदान आहे. तर या योगदानाविषयी तुम्ही काय सांगाल?
की जे 12 वेगवेगळे प्रयत्न झाले घटना निर्मितीचे 1895 पासून ते 1950 पर्यंत, यामध्ये पहिला जो प्रयत्न झाला त्यावेळी बाबासाहेब आंबेडकर 4 वर्षाचे होते, त्यामुळे त्यात भाग घेता येणं शक्य नव्हते. त्यानंतर झालेले जे 11च्या 11 प्रयत्न आहेत 1917 सालपासून 1950 पर्यंत, या सगळ्या प्रयत्नांमध्ये 12 पैकी 11 प्रयत्नांमध्ये सगळ्या ठिकाणी सामील असलेली एकच व्यक्ती आहे, ती व्यक्ती आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मग ती ब्रिटिशांनी केलेलं असो किंवा भारतीयांनी केलेलं असो, त्यावरती टीका टिप्पणी करण्याचं, स्टेटमेंट करण्याचं काम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. हा एक भाग. डॉक्टर आंबेडकरांचं तुम्ही कॉन्ट्रीब्युशन तुम्ही पहा की या सगळ्या प्रयत्नांमध्ये सातत्यानं त्यांनी काम केलेलं आहे. हा एक भाग. संविधान मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून ज्या सगळ्या वेगवेगळे जे ग्रुप्स तयार करण्यात आले होते, मंडळ तयार, त्या सगळ्यांकडनं येणाऱ्या प्रस्तावांची छाननी करून ते योग्य शब्दात मांडणं हे फार मोठं काम होतं. ते काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं काम जे डॉक्टर आंबेडकरांनी केलेलं आहे ते म्हणजे पायलटिंग the constitution. म्हणजे काय, तर प्रत्येक तरतूद, संविधानाची प्रत्येक तरतूद ही लोकांच्या पुढे मांडून, आणि तुम्ही लक्षात घ्या 295 लोकांचा समुदाय आहे नेत्यांचा, सगळ्या पक्षाच्या, त्या प्रत्येक तरतूद ही त्यांच्या पुढे मांडून त्या तरतुदीची सकारात्मक बाजू, नकारात्मक बाजू ही त्यांच्या पुढे मांडून कन्सेन्सस सर्वानुमताने करण्याचा प्रयत्न फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच करू शकले. आणि समिती होती मसुदा समिती, त्याचे 7 सदस्य होते, तर ही सगळी जबाबदारी डॉक्टर आंबेडकरांवर येऊन पडली होती. आणि त्याबद्दल बोलताना स्वतः डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे संविधान सभेचे अध्यक्ष होते, त्यांनी लिहून ठेवलेलं आहे आणि त्यांचं भाषण आहे त्या संविधान सभेमध्ये की अध्यक्षपदाच्या खुर्चीवर बसून गेली जवळजवळ 3 वर्ष मी डॉक्टर आंबेडकरांचं काम पाहतो आहे. त्यांचं हे प्रकृती अस्वास्थ्य असून सुद्धा डॉक्टर आंबेडकरांनी इतकं महान काम केलेलं आहे, हे स्वतः त्या घटना समितीच्या अध्यक्षांनी सांगितलेलं आहे, संविधान सभेच्या अध्यक्षांनी सांगितलेलं आहे. शाश्वत सत्य हे आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना निर्मिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सगळ्यात मोठं योगदान आहे. ही सगळी प्रक्रिया समजावून सांगणारं पुस्तकच मी लिहिलेलं आहे. हा जो ग्रंथ आहे 44वा ग्रंथ आहे, हे इंग्लिश, मराठी आणि हिंदी अशा तिन्ही भाषांमध्ये आहे. त्याचं शीर्षक तुम्ही पहा, डॉक्टर आंबेडकर भारतीय प्रजासत्ताक साकार करणारा महामानव. म्हणजे यांनी या सगळ्या प्रक्रियेमध्ये भाग तर घेतलाच 55 वर्षाच्या प्रक्रियेमध्ये, परंतु त्या पलीकडे जाऊन त्यांनी जी मेहनत घेतली आणि ज्या कुशलतेने त्यांनी घटना समितीमधून ते संमत करून घेतलं, हे अलौकिक स्वरूपाचं आहे. मी तर असं म्हणेन की केवळ भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार ते होते असं नाही, तर आपल्या प्रजासत्ताकाचे शिल्पकार जर कोण असतील तर ते आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि म्हणूनच मी हा ग्रंथ लिहिलेला आहे.
सर, तुम्ही हा ग्रंथ लिहिलेला आहे, पण मग हा ग्रंथ लिहिण्यामागचा उद्देश काय आहे?
सगळ्यांना समजावून सांगणे हे खूप संशोधन करून लिहिलेला हा ग्रंथ आहे की ही प्रक्रिया जी होती किती लांब होती आणि यामध्ये किती लोकांनी प्रयत्न केला आणि डॉक्टर आंबेडकरांचं कार्य कसं महान आहे, घटना निर्मितीचं सुद्धा कार्य किती महान आहे, त्याचा खरा इतिहास मी लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आणि बाकी जे तरुण पिढी आहे त्या तरुण पिढीला पण बऱ्याच अंशी बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य किंवा त्यांनी जे राज्यघटनेसाठी केलेलं कार्य आहे ते माहिती नाहीये. तर मला वाटतं तुमच्या या ग्रंथाच्या माध्यमातून पण ते तरुण पिढीपर्यंत पोहोचेल,
आपले फंडामेंटल राईट्स काय आहेत, मूलभूत अधिकार काय आहेत, आपले मूलभूत कर्तव्य काय आहेत, directive principle of state policy म्हणजे काय आहे आणि केंद्रस्थानी असलेली म्हणजे कार्यकारी संस्था, एक्झिक्युटिव्ह, ज्युडिशियरी आणि पार्लमेंट या तिघांमधले संबंध कसे काय असतात, हे म्हणजे आपली पार्लमेंटरी डेमोक्रेसी म्हणजे नेमकं काय आहे सगळ्यात मोठ्या तज्ज्ञांच्या माध्यमातून समजावून सांगण्यात आलेलं आहे.
कारण मुळातच याची गरज आहे. कारण आपण मोघम बोलून जातो, मात्र आपल्याला अभ्यास नसतो.
माझी तर धारणा अशी आहे आणि मी हे माननीय पंतप्रधान मोदीजींना अनेक वेळा निवेदन दिलेलं आहे, त्यांना प्रत्यक्ष भेटीत सांगितलेलं आहे की भारतीय राज्यघटना हा प्रत्येक विद्यार्थ्याचा कंपल्सरी विषय असला पाहिजे, इयत्ता 10वीचा कंपल्सरी विषय असला पाहिजे. कारण भारतीय राज्यघटना ही सर्वसामान्य माणसांना कळली पाहिजे आणि म्हणून भारतीय राज्यघटना ही 10व्या इयत्तेपासून शिकवली पाहिजे आणि कंपल्सरी विषय म्हणून शिकवली पाहिजे, अशी माझी धारणा आहे. पण जी तत्वतः मान्य केलेली आहे, तर प्रत्यक्षात ते कधी येतं हे पाहायचं आपण.
ती काळाची गरजच ठरणार आहे सर, कारण आपण जसं म्हणजे आपले मूलभूत हक्क आजही आपल्याला माहिती नसतात आणि मग त्यासाठी लढा देणं, आवाज उठवणं किंवा आपले मूलभूत हक्क काय आहेत, कशा पद्धतीने आपण त्याला सामोरं गेलं पाहिजे. मला वाटतं हे एवढं मोठं आपल्याकडे फलित रूपात हे असून सुद्धा, राज्यघटनेच्या रूपात असून सुद्धा त्याचा फायदा घेत नाही, हे एक दुर्दैव म्हणायला लागेल. तर मला वाटतं ह्या ग्रंथाचा त्यासाठी खूप उपयोग तर होणारच आहे. आणि जसं तुम्ही म्हणालात की तुम्ही अर्थतज्ञ आहात, शिक्षणतज्ञ आहात, विचारवंत आहात, समाजशास्त्रज्ञ आहात आणि प्राध्यापक आहात, त्यासोबतच तुम्ही लेखक म्हणून सुद्धा तुमचं कार्य खूप मोठं आहे. मराठी, हिंदी, इंग्रजी या भाषांमध्ये 44 पुस्तकांचं, ग्रंथांचं तुम्ही संपादन, त्यासोबतच लेखन केलेलं आहे. तर तुमच्या या लेखन प्रतिभेबद्दल सुद्धा आम्हाला जाणून घ्यायला आवडेल, कारण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचे विचार यावर सुद्धा तुम्ही लेखन आणि बराच अभ्यास केलेला आहे, तर त्याविषयी काय सांगाल?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला हा 21वा ग्रंथ आहे, म्हणजे तिन्ही भाषांमध्ये मिळून.
हो.
पण आर्थिक विषयावरती विपुल लेखन मी केलेलंच आहे, त्याचबरोबर सामाजिक विषयांवर केलेलं आहे.
तंत्रज्ञान विषयावरती मी लेखन केलेलं आहे. आणि तुम्हाला मला सांगायला विशेष आनंद वाटतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती मी 21 पुस्तकं तर लिहिलीच आहेत, परंतु रवींद्रनाथ टागोर यांच्यावर 3 मोठे ग्रंथ लिहून रवींद्रनाथांना सर्वार्थानं मराठी भाषिकांच्या पुढे आणण्याचं काम हे माझ्या साहित्य संपदेमधून झालेलं आहे, हे मला मुद्दाम नमूद करा असं वाटतं. त्यामुळे अर्थविषयक, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, त्याचबरोबर तंत्रज्ञान आणि आता समकालीन इतिहास अशी माझी ब्रॉड रेंज माझ्या साहित्य संपदेची आहे असं मला विनयपूर्वक नमूद करा असं वाटतं.
हं. हं.
परंतु माझा सगळ्यात आवडता, हे तर माझं मिशनच आहे आयुष्यामधलं, परंतु माझा सगळ्यात आवडता ग्रंथ जर कोणता असेल मी लिहिलेला तो म्हणजे आमचा बाप आणि आम्ही हा ग्रंथ.
हां.
याची 201वी आवृत्ती आता येणार आहे. त्याशिवाय आमचा बाप आणि आम्ही हे 15 वेगवेगळ्या भाषांमध्ये गेलेलं आहे. पुन्हा मराठीतून एवढ्या भाषांमध्ये जाणारं पुस्तक आहे. आणि मला मुद्दाम सांगावंसं वाटतं की आमचा बाप आणि आम्ही याचे मूक नायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेच आहेत. कारण एका सर्वसामान्य माणसाच्या, म्हणजे माझ्या वडिलांच्या, माझ्या बापाच्या सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रेरणेनं किती बदल होऊ शकतो आणि त्या बदलामुळे ते कुटुंब कुठून कुठपर्यंत जाऊ शकतं हे या आमचा बाप आणि आम्ही मध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की लौकिक अर्थानं त्याचे नायक आमचा बाप जरी असला तरी खऱ्या अर्थानं त्याचे मूक नायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच आहेत आणि त्याला एवढा प्रचंड प्रतिसाद मिळालेला आहे, ही माझ्यासाठी एक अतिशय आनंदाची आणि मर्मबंधातली ठेव आहे असं म्हणता येईल. आणि मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळायच्या वर्षामध्येच आमचा बाप आणि आम्ही हे पुस्तक हे मराठीतून आलेलं इंटरनॅशनल बेस्ट सेलर ठरावं हा फार मोठा आनंदाचा क्षण आहे. त्यामुळे मला अतिशय मनापासून आनंद वाटतो की इतक्या लोकांना या पुस्तकाने इन्स्पायर केलं. मला 10,000पेक्षा जास्त पत्र आलेली आहेत आणि मराठीतल्या प्रत्येक समीक्षकानं, पु ल देशपांडेंपासून तर अगदी लहान मोठ्या समीक्षकांनी, या सगळ्यांनी लिहिलेली समीक्षा, व्यक्त केलेली मतं याच्यावर ते पुस्तक केलेलं आहे.
अच्छा. हां.
आणि माझ्या अशिक्षित बापावरती 4 लोकांनी PhD केलेलं आहे, मराठी भाषेमध्ये PhD.
हो.
आणि जगाच्या वेगवेगळ्या भागामध्ये याच्यावरती काम चालू आहे, काम झालेलं आहे. आणि हा सगळ्याच प्रकार खूप 1993 साली पहिल्यांदा आलं आणि त्यानंतर ते कधी थांबलंच नाही.
सर, अतिशय गौरवास्पद आणि अभिमानास्पद ही गोष्ट आहे. पण वाचक वर्ग आपण पाहायला गेला तर आणखीन वाढवण्यासाठी तो कुठेतरी आता आपण पाहायला गेलं तर तरुणाईमध्ये वाचन संस्कृती कुठेतरी कमी आहे, कारण माध्यमं वेगवेगळी यायला लागलेली आहेत. तर त्यासाठी सुद्धा आणखीन काय केलं पाहिजे?
त्यासाठी मी स्वतः एक केलेला प्रयोग सांगतो ना. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या व्यक्तिमत्वाचे 25 वेगवेगळे पैलू हे समजावून सांगण्यासाठी पॉडकास्ट सिरीज चालू केलेली आहे. माझं चॅनल आहे डॉक्टर नरेंद्र जाधव वर्ल्ड, हे माझं चॅनल आहे. त्या चॅनलवरती भीमभाष्य या नावाची 54 भागांची पॉडकास्ट सिरीज मी चालू केलेली आहे आणि ती आता संपली आणि लाखो तरुणाईमधल्या लाखो मुलामुलींनी ती पाहिलेली आहे आणि पाहतायत ती. त्याच्यामध्ये 54 भागांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या व्यक्तिमत्वाचे 25 पैलू त्यामध्ये उलगडून सांगण्यात आलेले आहे. म्हणजे तुम्ही वाचत नाही ना, मग ऐका किंवा तुमच्या मोबाईलमध्ये पहा. म्हणजे माध्यमं जशी बदलत आहेत त्या प्रमाणात आपलं त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा माध्यम सुद्धा बदललं पाहिजे आणि त्याला उत्तम प्रतिसाद मिळाला, ही खूप आनंदाची गोष्ट आहे.
सर, जसं तुम्ही म्हणालात की मूलभूत हक्क आणि त्यामध्ये सुद्धा सामान्य माणसाला अगदी सुप्रीम कोर्टापर्यंत धाव घेण्याचा अधिकार दिलाय, त्यामुळे मला वाटतं जे काही हक्क आहेत किंवा कोणी हक्क हिरावून घेण्याचा प्रयत्न केला तर त्याला आवाज उठवण्यासाठी आपण नेहमीच सक्षम राहिलं पाहिजे, आपण स्वतः सुद्धा एक भारतीय म्हणून. एकूणच आपण ही मार्गदर्शक तत्व म्हणूया आणि मूलभूत हक्क यांचा जर परस्पर संबंध आपण जाणून घ्यायचा झाला तर मग तो कशा पद्धतीने घेतला पाहिजे?
डॉक्टर आंबेडकरांची अशी धारणा होती की मूलभूत हक्क तर आहेच, परंतु वेगळी मार्गदर्शक तत्व पाहिजेत. ही जी तत्व आहेत मग त्यामध्ये अनेक तत्व आहेत. मी काही उदाहरणार्थ सांगतो की राज्याने लोककल्याणाच्या संवर्धनासाठी समाज व्यवस्था प्रस्थापित करणे, समान न्याय, ग्रामपंचायतीचं संघटन, नागरिकांसाठी युनिफॉर्म सिव्हिल कोड, हे रेकमेंडेशन त्यांनी केलेलं आहे निर्देशक तत्वामध्ये, directive principles of state policy. 6 वर्षापेक्षा कमी वयाच्या बालकांना शिक्षण आणि देखभाल याची तरतूद, अनुसूचित जाती, अनुसूचित जनजाती आणि इतर दुर्बल घटक यांचं शैक्षणिक आणि आर्थिक संवर्धन, किंबहुना पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन आणि स्मारकांचं संरक्षण आणि वास्तूंचं संरक्षण, आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षा याचं संवर्धन, ही सगळी मार्गदर्शक तत्व आहेत. ही मार्गदर्शक तत्व का आहेत? ही तत्व ही कालातीत आहेत आणि ही मार्गदर्शक तत्व आहेत. म्हणजे देश कसा चालवावा ही सांगणारी ही तत्व आहेत. मात्र मूलभूत हक्क आणि निर्देशक तत्व, directive principle of state policy यामध्ये एक फार महत्वाचा फरक असा आहे की मूलभूत हक्क हे ज्याला इंग्लिशमध्ये ज्युडिशिएबल आहेत असं म्हणता येतं, म्हणजे त्याच्या विरुद्ध दाद मागता येतं. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे जर मूलभूत अधिकारांचं उल्लंघन झालं तर थेट सुप्रीम कोर्टाकडे दाद मागता येते.
डायरेक्टिव्ह प्रिन्सिपलचं उल्लंघन झालं तर दाद मागता येत नाही. याचा अर्थ ते वीक आहेत का, कमी महत्वाचे आहेत का? नाही. याचं कारण असं आहे की सगळ्या गोष्टी एकदम करता येणे शक्य नसल्यामुळे आणि देशाकडे संसाधनांची मर्यादा असल्यामुळे त्यांनी देशाने कालांतराने काळाच्या ओघामध्ये ही सगळी तत्व याचं पालन करावं अशी आपल्या संविधानाची तशी अपेक्षा असते. त्यातलं एक तत्व मी तुम्हाला सांगतो, फ्री अँड कंपल्सरी एज्युकेशन, हे तत्व त्यामध्ये होतं.
त्यावेळेस.
60 वर्षानंतर जे मार्गदर्शक तत्व होतं ते त्याचं रूपांतर कायद्यामध्ये झालं. म्हणजे मुद्दा असा आहे की तिथे मोकळीक देण्यात आलेली आहे की तुम्ही संसाधन आणि वेळ पाहून हे करायचं आहे. कुठलंही सरकार आलं तरी त्यांना देशाचा गाडा या मार्गावरूनच, या तत्वावरूनच न्यावा लागेल, हे बंधन राज्यघटनेमध्ये घालून देण्यात आलेलं आहे.
सर, एकूणच आपण पाहायला गेलं तर जसं तुम्ही हा अगदी म्हणजे हा फरक माहिती नसतो बऱ्याच जणांना, आणि मला वाटतं आपण प्रजासत्ताक झालो आणि त्यानंतर मग जी राज्यघटना आहे, राज्यघटनेनं आपल्याला बरेच अधिकार दिले किंवा हक्क दिले, आपण कसं वागावं, कसं बोलावं, आपले हक्क काय आहेत. तर यासाठी जेव्हा ही मसुदा समिती काम करत होती तर त्यावेळेस सुद्धा कशा पद्धतीने नेमकं ते काम त्यावेळेस सुरू होतं? कारण जसं तुम्ही म्हणाल की बरीच वर्ष ही प्रक्रिया सुरू होती
1946 साली संविधान सभा तयार झाली आणि त्यांनी अथक मेहनत करून, चर्चा आणि सगळ्या गोष्टी करून त्यांनी 1950ला 26 जानेवारी दिवशी आपण प्रजासत्ताक झालो. हे खरं आहे, परंतु हे पूर्ण सत्य नाही. खरं म्हणजे आपली भारतीय राज्यघटना तयार करण्याची प्रक्रिया ही तब्बल 55 वर्ष चालली होती, हे जवळजवळ कोणालाही ठाऊक नाही. आणि त्यामध्ये गंमत अशी आहे की एकाच वेळी समांतर अशा दोन दिशांनी प्रयत्न चालले होते. एक ब्रिटिशांनी केलेले कॉन्स्टिट्युशनल रिफॉर्म्स किंवा संवैधानिक सुधारणा आणि दुसरीकडे भारतीयांनी मांडलेले प्रस्ताव, अशी ही समांतर चाललेली प्रक्रिया होती. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पहिला आराखडा जो भारतीय राज्यघटनेचा झाला, तयार झाला, तो 1895 साली. त्यानंतर ब्रिटिशांचा पहिला प्रयत्न जो होता तो गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट 1919, त्यावेळी साऊथ बरो कमिटी नावाची कमिटी नेमण्यात आली आणि हा ब्रिटिशांचा पहिला मोठा प्रयत्न होता. तिसरा प्रयत्न झाला तो भारतीयांकडनं झाला. 1925 साली ॲनी बेझंट यांच्या नेतृत्वाखाली एक प्रस्ताव देण्यात आला, ज्याला भारतीय राष्ट्रकुल विधेयक, इंडियन कॉमनवेल्थ प्रपोजल असं त्याचं नाव होतं. ही तिसरा आराखडा. चौथा आराखडा 1927 साली सायमन कमिशनने दिला.
सायमन कमिशनला भारतामध्ये खूप विरोध झाला, कारण त्यामध्ये कोणीही भारतीय नव्हता. म्हणून सायमन कमिशनची प्रतिक्रिया म्हणून ब्रिटिशांनी भारतीयांना चॅलेंज केलं की तुम्हीच करून दाखवा, मग जर तुम्हाला आमची घटना मान्य नाही तर मग तुम्हीच करून दाखवा. मग त्यावेळी 1928 साली मोतीलाल नेहरू कमिटी नेमण्यात आली. मोतीलाल नेहरूंच्या अध्यक्षतेखाली जी समिती होती त्यांनी भारतीय राज्यघटनेचा आराखडा 1928 साली तयार केला. त्यानंतर 1931 आणि 32 या 2 वर्षामध्ये लंडनमध्ये 3 गोलमेज परिषदा झाल्या, राऊंड टेबल कॉन्फरन्सेस, जिथे खूप वाद प्रवाद झाले. त्यातून निष्पन्न असं झालं की 1935 सालची घटना तयार झाली. Government of India Act of 1935 हा त्यानंतरचा प्रयत्न होता. त्यानंतर 1942 साली क्रिप्स मिशन आलं, त्यांनी एक आराखडा दिला. 1946 साली कॅबिनेट मिशन आलं, त्यांनी एक आणखी आराखडा दिला. हे स्वातंत्र्य पूर्वीचं आहे. त्यावेळी संविधान सभा तयार करण्याचं घाटत होतं, त्याची चर्चा होत होती. आणि डॉक्टर आंबेडकरांचा त्यावेळी असा समज किंवा खात्री झालेली होती की आपल्याला काही संविधान सभेत प्रवेश मिळणार नाही. हे लक्षात घेऊन डॉक्टर आंबेडकरांनी काय करावं, डॉक्टर आंबेडकरांनी स्वतःचीच राष्ट्रीय घटना लिहून काढली. ते स्टेट्स अँड मायनॉरिटी नावाचा त्यांचा ग्रंथ जो आहे तो म्हणजे डॉक्टर आंबेडकरांनी आपल्या देशासाठी केलेली स्वतःची घटना होती. त्यानंतर संविधान सभा आली आणि संविधान सभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा प्रवेश झाला. त्यांना मसुदा समितीचा अध्यक्ष करण्यात आलं आणि मग ते जे कामकाज सुरू झालं ते जवळजवळ 3 वर्ष. आणि तुम्ही लक्षात घ्या, ही संविधान सभा यामध्ये 295 सदस्य होते आणि देशातले the best brains म्हणता येईल, सगळे सर्वोच्च नेते, सगळ्या पक्षांचे, सगळ्या विचारांचे, सगळ्या धर्मांचे, सगळ्या समाज घटकांचं प्रतिनिधित्व करणारे घटक तिथे होते. आणि या सगळ्यांच्या बरोबर काम करून घटना समितीमध्ये या घटनेची निर्मिती करण्यात आली आणि ती निर्मिती त्याच्यावरती शिक्कामोर्तब जे झालं ते 26 नोव्हेंबर रोजी झालं, 26 नोव्हेंबर 1949.
तरुण पिढी म्हणा किंवा एकूणच संपूर्ण भारतीय जनतेला तुम्ही काय आव्हान किंवा मार्गदर्शन द्याल?
हे बघा, संदेश वगैरे देण्या इतका मोठा मी नाही, मात्र मला इथे आवर्जून सांगायचं वाटतं की डॉक्टर आंबेडकरांनी 25 नोव्हेंबर 1949 रोजी घटना शेवटचा मसुदा, अंतिम मसुदा सादर करत असताना जो 26 नोव्हेंबरला संमत झाला, त्यांनी जे भाषण केलेलं आहे त्या भाषणामध्ये, ते भाषण केवळ ऐतिहासिक स्वरूपाचं आहे, पण त्या भाषणामध्ये त्यांनी जो संदेश दिलेला आहे तो संदेश मी त्यांच्या शब्दामध्येच सांगतो, कारण तिथे पुन्हा कमी जास्त व्हायला नको. तोच माझा संदेश आहे असं समजा. त्यात ते असं म्हणतात, सामाजिक लोकशाही म्हणजे काय, तर तो एक जीवन मार्ग आहे जो स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व यांना जीवन तत्व म्हणून मान्यता देतो.
पुढे ते म्हणतात, 26 जानेवारी 1950 या दिवशी आपण एका विसंगतीयुक्त जीवनात प्रवेश करणार आहोत. राजकारणात आपल्याकडे समता राहील, मात्र सामाजिक आणि आर्थिक जीवनात विषमता राहील. राजकारणात प्रत्येकाला एक मत आणि प्रत्येक मताचे एक मूल्य या तत्वाला आपण मान्यता देणार आहोत. आपल्या सामाजिक आणि आर्थिक जीवनात मात्र सामाजिक आणि आर्थिक संरचनेमुळे प्रत्येक माणसाला समान मूल्य हे तत्व आपण नाकारीत राहणार आहोत. अशा परस्पर विरोधी जीवनात आपण आणखी किती काळ राहणार आहोत? How long are you going to live the life of this contradiction? आपल्या सामाजिक आणि आर्थिक जीवनात आपण आणखी किती काळ समता नाकारीत राहणार आहोत? आपण जर ती अधिक काळपर्यंत नाकारत राहिलो तर आपली राजकीय लोकशाही धोक्यात आल्याशिवाय राहणार नाही. ही विसंगती शक्य होईल तेवढ्या लवकर आपण दूर केली पाहिजे. अन्यथा ज्यांना विषमतेचे दुष्परिणाम भोगावे लागत आहेत ते या संविधान सभेने अतिशय परिश्रमपूर्वक निर्माण केलेली राजकीय लोकशाहीची जी संरचना आहे ती उद्ध्वस्त करतील. हा जो इशारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला आहे त्याचा प्रत्येक भारतीयाने विचार करण्याची आवश्यकता आहे. जर आपण हे केलं नाही, आपण लोकशाही केली तयार, पण ती सामाजिक लोकशाहीमध्ये त्याचं रूपांतर झालं पाहिजे, आर्थिक लोकशाहीमध्ये त्याचं रूपांतर झालं पाहिजे. हा जो इशारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे आपल्या शेवटच्या त्या घटना समितीमधल्या संविधान सभेमधल्या भाषणामध्ये, तो मला 75वा संविधान दिन साजरा करत असताना त्याचं स्मरण आपल्याला देणं हाच माझा संदेश आहे असं मला वाटतं.
तर मंडळी, जय महाराष्ट्र कार्यक्रमाच्या दोन भागांमध्ये आपण संविधान दिन, संविधान दिनाचं महत्त्व आणि त्यासाठीच भारतीय राज्यघटना तयार करताना कशा पद्धतीनं कार्य करण्यात आलं किंवा मग भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं राज्यघटनेसाठी जे अमोघ असं आणि अमूल्य असं योगदान होतं, या योगदानाबद्दल तर आपण जाणून घेतलंच. त्यासोबतच आपण डॉक्टर नरेंद्र जाधव सर आणि त्यांच्या साहित्य संपदेबद्दल सुद्धा आपण खूप जाणून घेतलं. सरांची साहित्य संपदा म्हणूया आपण किंवा लेखन जे आहे ते खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि ते तरुणांना आणि त्यासोबतच प्रत्येक नागरिकाला प्रेरणा देत असतं. आणि मला वाटतं आपण प्रत्येकानं या संपूर्ण म्हणूया आपण त्यांचं जे लेखन आहे त्यासोबतच राज्यघटनेचा आदर घेऊन किंवा मार्गक्रमण करून आपण जर का काम केलं तर निश्चितच आपल्याला त्याचा फायदा होईल.
सर, तुम्ही आज इथे आलात आणि एवढं मोलाचं मार्गदर्शन केलं तुमच्या साहित्य संपदेबद्दल, त्यासोबतच संविधान दिन कशा पद्धतीने आपण साजरा केला पाहिजे याविषयी सुद्धा विस्तृत माहिती दिली, त्याबद्दल जय महाराष्ट्र कार्यक्रमातर्फे तुमचे मनापासून धन्यवाद. तेव्हा मंडळी, आपण पुन्हा भेटणार आहोत जय महाराष्ट्र कार्यक्रमाच्या पुढील भागामध्ये एक नवा विषय घेऊन आणि एका नव्या मान्यवरांसह. तोपर्यंत मी आपला निरोप घेतेय. नमस्कार.
नमस्कार.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.